उपोषणाचा चौथा दिवस, आधाराशिवाय चालणं मुश्किल, manoj jarange patil यांची तब्येत खालावली. मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आज वीस तारखेला चौथा दिवस. सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी manoj jarange patil यांचे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. दरम्यान त्यांची प्रकृती खालावली आहे. संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जरांगेंना उपोषणाच्या चौथ्या दिवशी चालणं देखील मुश्किल झालं आहे. सहकाऱ्यांचा आधार घेत ते चालताना सुद्धा दिसत आहेत. manoj jarange patil यांना थकवा जाणवतोय. ते स्टेजवरून खाली उतरताना ते अचानक खाली बसलेले पाहायला मिळाले. यावेळी त्यांना उठता येत नव्हतं. दरम्यान सरकारकडून मनोज जरांगेंना कोणताही प्रतिसाद मिळतो का याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर manoj jarange patil यांच्या महत्त्वाच्या कोणत्या मागण्या आहेत? सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, हैदराबाद गॅझेट लागू करावे, सातारा गॅझेट लागू करावे, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅझेट लागू करावे, मराठा बांधवांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे सरसकट मागे घ्यावेत. तर तिसऱ्या दिवशी उपचार घेण्यास manoj jarange patil यांचा नकार होता. तर मराठा आंदोलक manoj jarange patil यांची प्रकृती आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी खालावल्याचे पाहायला मिळाले. तिसऱ्या दिवशी शुगर लेवल डाऊन झाली होती. शिवाय त्यांना थकवा जाणवत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या वैद्यकीय पथकाने आज जरांगे पाटील यांची तपासणी केली होती. यावेळी त्यांना उपचार घेण्यास विनंती केली होती. मात्र मनोज जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार दिला. जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे यांनी ही माहिती दिली. आजवर मराठा समाजाने सहकार्याचीच भूमिका घेतली आहे. एक वर्षापासून लढा सुरू आहे. लाखोची जनता रस्त्यावर उतरल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याचं वाईट वाटायला पाहिजे, अशी प्रतिक्रिया manoj jarange patil यांनी दिली होती. मनोज जरांगे यांचे सध्या सहावे उपोषण सुरू आहे. आपण सरकारला संधी देत असून आजवर कोणीही काय दिले यापेक्षा सत्तेत असून जनतेचा तुम्हाला फायदा करायचा नसेल तर तुम्हाला कोण सोडेल का, असा सवाल सुद्धा manoj jarange patil यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला आहे. तर येणाऱ्या काळात पाहावं लागेल जरांगे पाटील यांची तब्येत अजून खालावत चालली तर नक्की यावरती सरकार काय प्रयत्न करते किंवा सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.